तुमचे जीवन बदलण्यासाठी तुम्हाला फक्त एकच गोष्ट हवी आहे आणि ती म्हणजे स्वतःवरचा विश्वास. पण तुम्हाला माहिती आहे का, जगातील नव्वद टक्के लोक स्वतःवर विश्वासच ठेवत नाही. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या Book Vibes with Prajakta या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत believe in yourself या पुस्तकाबद्दल. या पुस्तकामध्ये स्वतःवर विश्वास कसा ठेवायचा हे तुम्ही जाणून घेणार आहात. तर या पुस्तकाचे लेखक आहेत Joseph Murphy. हे पुस्तक आपल्याला एक मूलभूत सत्य शिकवते, ते म्हणजे विश्वासाची शक्ती. हा विश्वास फक्त देवावर किंवा जगावर नसून सर्वप्रथम स्वतःवर ठेवण्याची गरज आहे. आपल्या अंतरात्म्यात, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये एक अशी अद्भुत शक्ती आहे जी आपण स्वतःला म्हणालो की शक्य आहे तर ते शक्य करते, आणि जर आपण म्हणालो की हे अशक्य आहे तर ती ते अशक्य करते. चला तर मग सुरुवात करूया पुस्तकाच्या बुक समरीला. पुस्तकातील पहिला भाग म्हणजे तुमच्या अवचेतन मनाची शक्ती. लेखक सांगतात की आपले सबकॉन्शियस माइंड म्हणजे एक सुपीक जमीन आहे. तुम्ही जो विचार तिथे पेराल तसाच अनुभव तुम्हाला मिळेल. जर तुम्ही स्वतःला सतत म्हणत राहिलात की मला जमणार नाही, मी कुठेतरी कमी पडेल किंवा मी अपयशी होईल, मी काहीतरी नवीन करायचा प्रयत्न केला तर लोक मला हसतील, जर तुम्ही असा संदेश तुमच्या अवचेतन मनाला दिला तर तो संदेश अवचेतन मन हे खरंच करून दाखवणार. उदाहरणार्थ, तुम्ही जे बी पेरता, म्हणजे तुम्ही आंब्याची बी पेरली तर तुम्हाला तिथून आंबाच मिळेल, तुम्हाला तिथून नारळ नाही मिळू शकत. तसेच मनात टाकलेले नकारात्मक विचार सुद्धा तुम्हाला नकारात्मक जीवनच देईल. म्हणून तुमचे बाहेरचे जग तुमच्या आतल्या विश्वासाची सावली आहे हे लक्षात ठेवा. आता बघूया पुस्तकातील दुसरा भाग, आत्मविश्वास म्हणजे स्वतःवर असलेली श्रद्धा. हे पुस्तक सांगते की खरा आत्मविश्वास म्हणजे मोठे मोठे बोलणे नाही, तर शांत, स्थिर, आतून येणारी श्रद्धा की मी हे करू शकतो. खेळाडू जिंकण्यापूर्वी मनाने जिंकतो. व्यावसायिक नफा कमवण्यापूर्वी मनात आधी तो यश निर्माण करतो. म्हणून अंतर्गत संवाद महत्त्वाचा आहे. आपण दिवसात हजारो वेळा स्वतःशी बोलत असतो आणि काय बोलतो तर मी भाग्यवान नाही, किंवा माझे लोक ऐकत नाही, माझं नशीबच खराब आहे, किंवा मी हे करूच शकत नाही. या वाक्यांनी आपण आपल्या मनाला स्वतःचे भविष्य तयार करायला सांगतो. म्हणून लेखक म्हणतात की तुम्ही तुमच्या मनाशी असे बोला जसे कोणी प्रेमळ, प्रेरणादायी गुरु बोलतो. आता बघूया पुस्तकातील तिसरा भाग, फेथ म्हणजे श्रद्धा.
श्रद्धा हे तुमचे जीवन बदलू शकते. लेखक यांचे सिद्धांत सांगतात की मनात जेवढी श्रद्धा असेल तेवढी यशाची उंची मिळते. श्रद्धा म्हणजे काय, तर इच्छाशक्ती प्लस कल्पनाशक्ती प्लस सकारात्मक ऊर्जा. तर श्रद्धेच्या तीन पायरी आहेत. पहिली म्हणजे इच्छा, दुसरी म्हणजे विश्वास आणि तिसरी म्हणजे अपेक्षा. इच्छा म्हणजे तुम्हाला काय हवे आहे ते स्पष्ट करा आणि विश्वास ठेवा त्याच्यावर की मी ही जी इच्छा केली आहे ते मला मिळणे शक्य आहे. हा विश्वास तुम्ही त्या इच्छेवर ठेवा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अपेक्षा, म्हणजे हे मला मिळणारच आहे अशी तुम्ही अंतर्गत खात्री ठेवा. आता बघूया पुस्तकातील पुढचा भाग. आपण स्वतःबद्दल ठेवलेले मत आपले जीवन ठरवते. लेखक सांगतात की आपण स्वतःचे चित्र आपल्या मनात रंगवतो आणि त्यानुसार आपले जीवन घडते. जर मनात आपण स्वतःला कमजोर, अयशस्वी, साधारण किंवा नालायक समजलो तर बाहेरचे जग तेच प्रतिबिंब आपल्याला परत देते. म्हणूनच सेल्फ इमेज हा यशाचा पहिला पाया आहे. तुम्हाला बदलायचे असेल तर सर्वात आधी स्वतःबद्दलचे मत बदलवा. आता बघूया पुस्तकातील पुढचा भाग म्हणजे अफर्मेशन्सची जादू. लेखक त्यांच्या सिद्धांतात अफर्मेशन्सची खूप मोठी भूमिका बजावतात. हे वाक्य तुमच्या मनाच्या गाभाऱ्यात पोहोचवतात आणि तुमचा विश्वास बदलतात. उदाहरणार्थ काही सकारात्मक वाक्य म्हणजे मी सक्षम आहे, माझा यशावर जन्मसिद्ध हक्क आहे, माझे अवचेतन मन माझ्यासाठी चमत्कार घडवते आणि मी स्वतःवर प्रेम करतो आणि स्वतःवर विश्वास ठेवतो. ही वाक्य रोज सकाळ संध्याकाळी म्हणा आणि याची जादू बघा. आता बघूया पुस्तकातील पुढचा भाग म्हणजे व्हिज्युअलायझेशनची शक्ती. लेखक म्हणतात की जे दृश्य तुम्ही मनात वारंवार बघता ते प्रत्यक्षात घडते. तर व्हिज्युअलायझेशन म्हणजे नक्की काय? जसे एखादं वाटसरू रस्ता कल्पना करतो, आधी मनात गंतव्यस्थान शोधतो आणि मग त्याचे पाय चालू लागतात. तसेच तुम्ही तुमच्या मनात तुमचे ध्येय, त्याचे परिणाम, त्यातून मिळणारं यश, त्यामुळे बदललेलं तुमचं जीवन, तुमचे चांगले आरोग्य आणि तुमची मजबूत झालेली आर्थिक स्थिती, हे सगळं तुम्ही तुमच्या मनात व्हिज्युअलाइज करा आणि या गोष्टी जणू आधीच झाल्यात असे बघा आणि बघ बघा त्याची जादू. आता बघूया पुढचा भाग म्हणजे भूतकाळ सोडा, नकारात्मकता सोडा. तुमचा भूतकाळ तुम्हाला मागे ओढून ठेवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः मागे राहत नाही. लेखक सांगतात की भूतकाळातील चुका, अपयश, नकारात्मक बोलणे, इतरांचे टोमणे हे सर्व एक मानसिक ओझे आहे. त्यावर विश्वास ठेवला तर तुमचा आत्मविश्वास संपतो. याच्यासाठी काय करायला पाहिजे तर माफ करा, ती गोष्ट तिथेच सोडा आणि पुढे चला. कारण गोष्ट पकडून काहीच प्राप्त होत नाही, उलट तुम्ही मानसिकरित्या अजून कम कमजोर होता. कारण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा भूतकाळाची ताकद संपते. आता बघूया पुस्तकातील पुढचा भाग, स्वतःला योग्य शब्द द्या. हे पुस्तक सांगते की आपल्या मनाला आपण जे शब्द देतो तेच मन आपल्यासाठी घडवते. नकारात्मक शब्द दिले तर नकारात्मक भविष्यच घडणार आणि सकारात्मक शब्द दिले तर सकारात्मक भविष्य समोर येईल. म्हणून नेहमी म्हणा, मी संपन्न आहे, मी सक्षम आहे, माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी येत आहे आणि मी रेडी आहे. माझ्या आयुष्यात पॉझिटिव्ह बदलांसाठी मी रेडी आहे. आता बघूया पुस्तकातील पुढचा भाग की भय कसे दूर करावे. बहुतेक लोक अपयशामुळे नाही तर भयामुळे थांबतात. म्हणून लेखक म्हणतात की भय म्हणजे मनाचा खोटा भ्रम आहे. तर भय कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे सकारात्मक कल्पनाशक्ती, दुसरी गोष्ट म्हणजे अफर्मेशनची प्रॅक्टिस, तिसरी गोष्ट म्हणजे रोज मेडिटेशन करा आणि मी सुरक्षित आहे आणि मी सक्षम आहे याची खात्री वारंवार मनाला देत राहा. विश्वास ठेवा की तुम्ही अमर्याद आहात. लेखकांच्या मते तुमच्या मनात अमर्याद क्षमता आहे जी तुम्ही मोजू शकत नाही. पण ही क्षमता तेव्हाच जागृत होते जेव्हा तुम्ही मनापासून स्वतःवर विश्वास ठेवता. तुम्ही बदलू शकता, तुम्ही शिकू शकता, तुम्ही वाढू शकता, तुम्ही निर्माण करू शकता आणि तुम्ही जिंकूही शकता. फक्त फरक पडतो तो विश्वासाचा. आता बघूया पुस्तकातील शेवटचा संदेश. Believe in yourself हे पुस्तक आपल्याला शिकवते की यशाची सुरुवात कधीही बाहेरून होत नाही, तर ती आपल्या विश्वासातून होते. तुम्ही बदलायचे ठरवले, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला, तुम्ही तुमचे ध्येय मनात आधी जिवंत केले, तर या जगात असे काहीच नाही की जे तुम्हाला थांबवू शकेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन बुक समरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.